नांदेड लोकसभा काँग्रेस महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार नायगावचे भूमिपुत्र वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा पंकज पाटील मित्रमंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. नायगावच्या संपर्क कार्यालयात नगरसेवक पंकज पाटील मित्रमंडळ यांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक पंकज पाटील चव्हाण, भगवान पाटील शिंदे, राहुल पाटील जाधव, आकाश पाटील चव्हाण, अंजार सय्यद, शाहरुख शेख, बबलू कदम गावकर, किशन पाटील, प्रशांत पाटील मोरे अनेक कार्यकर्ते उपस्थित राहून खासदार वसंतराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंकज पाटील म्हणाले की मित्रमंडळाने अतिशय मेहनत घेऊन काम केले असून यामध्ये शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनता यांचे मी आभारी आहे. मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे देखील मी खूप खूप आभारी आहे असे त्यांनी सांगितले आहे.
चर्चा केली, गाव गावोगावी जाऊन भेटी घेतल्या, सर्वांसोबत चर्चा केली आणि चर्चेअंती सर्वांना विश्वासात घेऊन भविष्यात वसंतराव पाटील जर खासदार आले, खासदार झाले, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून आले तर आम्ही निश्चित आपले जे प्रश्न आहेत ते आम्ही लोकसभेत वसंतराव पाटलामार्फत आम्ही शंभर टक्के लोकसभेमध्ये मांडू आणि त्या प्रश्नाचं निवारण करण्याचा प्रयत्न मी चव्हाण परिवाराच्या वतीने या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून मला वाटतं की जे मागची चाळीस हजारची लीड होती भाजपला मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत, ती कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला खरोखर. आणि मला वाटतं आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही जास्त अपेक्षा केली नव्हती. थोडंफार काही का असेना बरोबरीला तरी राहिला पाहिजे आपला मुखेड मतदारसंघ, एवढीच आम्ही साहेबांना आम्ही शब्द बोललो होतो की बाबा साहेब मुखेड मतदारसंघ आपल्याला कमीत कमी पन्नास टक्के तरी आपल्याला आला पाहिजे अशी आमची अपेक्षा होती. आणि त्या पद्धतीनं बघितलं आम्ही, आपण सर्वजण आज निकाल आपल्या हाती आलेले आहेत, आपण सर्वजण बघतच आहात. आपल्याला मुखेडमध्ये घवघवीत यश प्राप्त झालं असं म्हणायला मला हरकत नाही आहे. कारण आपण माझ्यावरती आता एक तीन तीन हजार का साडेतीन हजार आपण तिथे काहीतरी काँग्रेस पक्षाला मायनस आहे, परंतु तेवढं जरी असेल तरी हे आपल्याला यश प्राप्त झाल्यासारखं आहे असं मला वाटतं. म्हणजे इतिहास बघितला तर यश प्राप्त झालं, कारण एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही सर्वजण तिथं सर्व तिथले माजी आमदार हनुमंतराव पाटील आहेत, त्यांची मुखेडमध्ये खूप मोठं जाळं आहे, टीम आहे, त्यांना घेऊन आम्ही सर्वजण गावोगावी भेटी दिल्या, सर्वजण आम्ही त्या ठिकाणी फिरलो. तर सर्वांच्या प्रयत्नातून मला वाटतं हे
सर, एकीकडे बलाढ्य धनशक्ती असताना सुद्धा आपला हा विजय मिळाला, याचं श्रेय आपण कोणाला द्याल?
हे श्रेय खरं सर्वसामान्य जनतेचं आहे, कारण लोकांनी धनशक्तीला या ठिकाणी स्पष्ट नाकारलेलं आहे. कारण सर्वांनी बघितलं उमेदवार कोण आहे, कसा आहे, त्यांना सर्व बघितलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना धनशक्ती हे एक लोकांचा गैरसमज आहे. धनशक्ती जरी म्हणजे लोक लोकांमध्ये ताकद आहे की कोणाला नाकारायचं आणि कोणाला ॲक्सेप्ट करायचं. मला वाटतं लोकांनी वसंतराव पाटलाला एक त्यांनी वसंतराव पाटलाला मान्य केलेलं आहे की हेच आपले नेते असले पाहिजेत आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी वसंतराव पाटलाला घवघवीत भरभरून आशीर्वाद दिला असं मला वाटतं.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.